मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई न केल्याच्या निषेधार्थ मालगावच्या उपसरपंच तुषार खांडेकर यांचे चौदा आठ दोन हजार चोवीसपासून मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहत्तीसाव्या जयंतीस उपस्थित न राहिल्याने आणि त्यांनी केलेल्या गैरकारभाच्या मग चौकशीची मागणी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी याकरिता मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर आणि ग्रामपंचायतचे सदस्य कपिल कबाडगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर नऊ सात दोन हजार चोवीसपासून सोळा सात दोन हजार चोवीसपर्यंत ठिय्या आंदोलन केलं होतं मिरज तालुक्यातील सर्वपक्षीय पक्ष संघटना आंबेडकरी समाजाच्या वतीनं या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला होता आणि याची दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तातडीनं मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्या काळातील दफ्तर चौकशी करण्यासाठी समिती गठत करून चौकशी अहवाल सादर झाल्यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं त्यानंत तर बेमुदत ठिय्या आंदोलन पंधरा दिवसांकरिता स्थगित करण्यात आलं चौकशी समितीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर करून देखील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई न करता त्यांना कारवाईपासून वाचवण्यासाठी विभागीय चौकशी सुरू केली असल्याचं वर्तमानपत्रातून समजलं असता मालगावचे विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर यांनी माननीय या। मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे निवेदन सादर करून ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन देऊन सुद्धा त्यांना अभय दिला असल्याने त्यांच्यावर येत्या चार दिवसात निलंबनाची कारवाई करावी अन्यथा चौदा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून मिरज पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचं सा निवेदन सादर केलं आहे म्हणजे मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप विश्वरत न ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला उपस्थित न राहिल्याने त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी म्हणून बेमुदत ठिय्या आंदोलन नऊ जुलै रोजी पंचायत समितीसमोर आम्ही केलं होतं त्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तात्काळ चौकशी समिती नेमली चौकशी समिती नेमून ग्रामसेवक जगताप यांच्या कार्यकालातील दप्तराची चौकशी झाली तसा चौकशी समितीने अहवाल जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केलेला आहे व त्या अहवालानुसार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याच्यावरती शहानिशा करून कारवाई करणे गरजेचं होतं परंतु कारवाई टाळून त्या ग्रामविकास अधिकाऱ्याला अभय देण्याचं काम हे जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे जिल्हा प्रशासनानं त्याची विभागीय चौकशी लावलेली आहे परंतु आमची मागणी ही विभागीय चौकशीची नसून आमची मागणी त्यानं केलेले चुकीबद्दल त्याच्यावरती शासनाने कठोर कारवाई म्हणजे निलंबनाची कारवाई करणं गरजेचं असताना त्याला अभय देण्याचं काम जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे आम्ही काल उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की येत्या चार दिवसामध्ये त्याच्यावरती निलंबनाची कारवाई न झाल्यास मिरज पंचायत समितीसमोर बेमुदत आमरण उपोषण मी स्वतः तुषार खांडेकर उपसरपंच मालगाव व आमचे सहकारी यांच्या वतीनं करण्यात येणार आहे मी प्रशासनाला आवाहन करतो त्यांना विनंती करतो की राजकीय दबावाला बळी न पडता आपण आपल्या शासकीय जे आपल्याला अधिकार आहेत त्याचा वापर करून जो ग्रामसेवक चूक झाले असेल तर त्याची चौकशी अहवालानुसार योग्य ती कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा नाहीतर आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने संविधानिक मार्गाने ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आज आम्हाला स्वातंत्र्य मिळालं त्या बाबासाहेबांच्या नावासाठी आमचा जीव गेला तरी चालेल पण आमरण उपोषण आम्ही येत्या चौदा तारखेपर्यंत पासून सुरू करणार आहोत हे सांगतो जय भीम जय जिजाऊ जय शिवराज जय भीम जय संविधान ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मालेगाव